सोलापूर आणि धाराशिवमध्ये धुमाकूळ घालणाऱ्या वाघाला पकडण्यासाठी चंद्रपूरच्या ताडोबा अभयारण्याचं पथक मोठा गाजावाजा करत आलं. पण आता ते पथक वाघाला न पकडताच चंद्रपूरला परत गेलं आहे. नेमकं काय झालं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. यवतमाळच्या टिपेश्वर येथील वॉकर 3 नावाचा वाघ बार्शी तालुक्यात पोहोचला. तो स्थानिक भागात जनावरांवर हल्ले करत आहे. धाराशिव व बार्शी येथे अनेक जनावरांवर त्याने हल्ले करून त्यांना ठार केलं. या वाघाला पकडण्याचा निर्णय वन विभागानं घेतला. तेव्हा 13 जानेवारी रोजी ताडोबाचं तज्ज्ञ पथक बार्शी येथे पोहोचलं होतं. त्यांनी वाघाच्या पायाचे ठसे, ट्रॅप कॅमेऱ्यातील छायाचित्रे आणि हालचालींचा अभ्यास केला. पण चंद्रपूरमध्ये तातडीची गरज असल्याने या पथकाला परत बोलावण्यात आलं. विदर्भात वाघांच्या मृत्यूच्या घटनांनी वन विभाग सतर्क असून अनुभवी तज्ज्ञांची गरज असल्याने हा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे ताडोबाचं पथक परत गेलं आहे. ताडोबा पथकाच्या माघारीनंतर पुण्यातील रेस्क्यू ट्रस्टच्या 8 जणांच्या टीमने मोहीम हाती घेतली आहे. सध्या वाघाचा ठाव ठिकाणा वन विभागाला कळाला आहे. तो धाराशिव जिल्ह्यात असल्याचं बोललं जात आहे. वाघाच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवण्यात येत आहे. सोमवारी वडजी शिवारातील येमाई तलावाजवळ गायीवर हल्ला करून वाघाने तिला ठार केलं. याआधी येडशी अभयारण्यातून बार्शीच्या विविध भागात वाघाने अनेक हल्ले केले आहेत. त्यामुळे वन विभाग व रेस्क्यू ट्रस्ट वाघाला पकडण्यासाठी प्रयत्न करत आहेत.